तर आज पण ते पक्षप्रमुखच पाहिजे आणि निकाल त्यांच्याच बाजूला पाहिजे.
लोकशाही जिवंत राहते की नाही राहते असं वाटतंय आमच्या सर्वसामान्य माणसाला.
निकाल आता जे खरं आहे त्याच्या बाजूनेच लागायला पाहिजे निकाल तर.
छत्रपती संभाजीनगर हा शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे, तो अभेद्य होता, पण या जिल्ह्यातले जवळपास 7 पैकी 5 आमदार फुटून शिंदे गटामध्ये गेले आणि शिवसेनेचे 2 भाग झाले. आता या क्षणाला हा बालेकिल्ला कोणाच्या स्थितीमध्ये आहे, कोणाच्या बाजूने आहे, हा प्रश्न सर्वसामान्य छत्रपती संभाजीनगरकरांना पडलेला आहे. आणि आज जो आमदार अपात्रतेचा निकाल येणार आहे आणि तो सुद्धा या शहरातील नागरिकांसाठी महत्त्वाचा आहे. मी सध्या छत्रपती संभाजीनगर शहरातलं ऐतिहासिक ठिकाण क्रांती चौकात आहे. सकाळी सकाळी लोकांची घाई गडबड सुरू आहे. कार्यालयाला जाणं किंवा ऑफिसला जाणं, त्यासोबतच आपल्या दुकानावर जाणं किंवा व्यवसायाच्या ठिकाणी जाणं, आणि अशा स्थितीमध्ये त्यांच्या मनात काय आहे, आजच्या निकालाबद्दल त्यांना काय वाटतं हे जाणून घेऊया थेट क्रांती चौकातून. काय आज आमदार अपात्रतेची सुनावणी आहे, तुम्हाला काय वाटतं?
खरं म्हणजे सत्याचा विजय झाला पाहिजे आणि शिवसेना उद्धव साहेबाच्या वाट्याला गेली पाहिजे. वास्तविक पाहता म्हणजे अंतर्गत कलहातून त्यांचा काही वाद झाले असेल, पक्षाचं म्हणजे पक्ष आणि AB form जर उद्धव साहेबांनी दिलेले, पक्षप्रमुख जर उद्धव साहेब होते तर आज पण ते पक्षप्रमुखच पाहिजे आणि निकाल त्यांच्याच बाजूला पाहिजे.
काय पण आता या बालेकिल्ल्यामध्ये असं कधीच वाटलं नव्हतं, अभेद्य म्हणायचा, पण इथल्या जिल्ह्यातल्या 7 पैकी 5 आमदार त्यांच्यासोबत गेलेले आहेत आणि ते म्हणतायत की आम्ही गद्दार नाही किंवा आम्ही कोणतीही चूक केली नाही.
हो, खरं म्हणजे सर्वसामान्य जो मतदार राजा आहे, ज्या मतदारांनी मतदान करून यांना निवडून दिलेलं आहे, यांनी त्या गटात किंवा ह्या गटात जाताना मतदाराचा विचार केलेला नाही. त्यांनी त्यांच्या स्वखुशीने किंवा त्यांच्या त्यांच्या हितासाठी ते गेलेले आहे. पण खरं पाहता मतदार किंवा शिवसैनिक त्यांच्याबरोबर नाही आणि येणारा काळ बी जे ओरिजिनल आणि निष्ठावान शिवसैनिक आहे ते उद्धव साहेबाच्याच पाठीमागे राहणार आहे.
तुमचं काय म्हणणं आहे, काय होईल?
निकाल हा ठरलेला आहे अगोदरच, सर्वसामान्याला सगळ्यांना माहिती आहे, निकाल अगोदर ठरलेला आहे, सगळी सेटिंग झालेली आहे.
बरं,
शिंदे गटानं निकाल लागणार आहे, शिंदे गटाकडून.
ते काय नेमकं तुम्हाला कसं कळालं की ठरलेलं आहे म्हणून?
कारण आतापर्यंत जेवढे त्यांच्या भूमिका आहे, समजा अध्यक्षांच्या असो हो, ते सगळं ठरलेलं आहे, त्याच्यामुळे निकाल लागणार आहे, सर्वसामान्याला माहिती आहे अगोदर.
हा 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 पण हा निकाल लागल्यानंतर तुमच्या मनातली तुमची स्वतःची भावना काय मग?
भावना अशी आहे की लोकशाही जिवंत राहते की नाही राहते असं वाटतंय आमच्या सर्वसामान्य माणसाला.
बर,
लोकशाही जिवंत राहिली पाहिजे, निकाल काही लागो, निकाल काही लागो, पण लोकशाही जिवंत राहिली पाहिजे.
हा हा
सत्ता कोणता पक्ष सत्तेवर येतो ते महत्त्वाचं नाही, कारण भारताला लोकशाही मिळवण्यासाठी बरेच लोकांनी प्रयत्न केलेले आहे आणि ते लोकशाही जिवंत जर ठेवायची असेल तर येणाऱ्या काळामध्ये सर्वसामान्य जनतेने एक भूमिका घ्यायला पाहिजे चांगली.
आता हे नार्वेकर आणि हे सगळे समजा एकाच गटातले लोक आहेत. आता जर सत्तेवर जर कधी एकनाथ शिंदे बसलेले आहेत तर एकनाथ शिंदे साहेबांकडूनच निकाल लागेल, कारण सत्तेपुढे शहाणपण चालत नाही साहेब. त्याच्यामुळे एकनाथ शिंदे साहेबा आता जो खुर्चीवर बसलाय ना त्याची पावर चालते आणि तर एकनाथ शिंदे साहेबाकडूनच निकाल लागणार. बिलकुल बिलकुल 101%. म्हणजे ते आता ते चुकीचं असो नाही तर खरं असो, मी खुर्चीवर बसला ना तर माझ्या समोरच्याला ऐकायचं गरज आहे.
काय राजनीती म्हणजे याच्या एवढं मला काय एवढं नॉलेज नाही.
पण कुणाच्या बाजूने निकाल लागेल असं वाटतं तुम्हाला?
निकाल आता जे खरं आहे त्याच्या बाजूनेच लागायला पाहिजे निकाल तर.
या सगळ्या प्रतिक्रिया आहेत आणि त्यामुळं या बालेकिल्ल्यामध्ये हा निकाल आल्यानंतर बरेच काही परिणाम जाणवतील किंवा तसं चित्र दिसेल. आता बघूयात की हा निकाल केव्हा इथं येतो आणि कशा पद्धतीचा येतो. मोहम्मद इरफानचं माधव सावरगावे, Saam TV, Chhatrapati Sambhajinagar.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.